चला आज आपण बनवूया झटपट अशी डाळ खिचडी, पचायला हलकी आणि फक्त 5 मिनिटांमध्ये आपण रेडी करूया झटपट अशी एकदम टेस्टी डाळ खिचडी. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट अशी डाळ खिचडी बनवून दाखवते. याच्या आधी पण मी डाळ खिचडीचे भरपूर व्हिडिओ टाकलेले. आज आपण मिक्स डाळीची डाळ खिचडी बनवतोय. त्यासाठी इथे घेतले पहिले 1 वाटी बासमती तांदूळ. हे तांदूळ जुना आहे, तर जुन्या तांदळाचं छान असं मोकळं सळसळीत होते म्हणून मी जुना घेतलाय. आता इकडे आपण त्याच वाटीने जेवढे तांदूळ घेतले तेवढीच डाळ घ्यायची, पण डाळ एक नाही घ्यायची आपल्याला, मिक्स डाळ घ्यायची. त्यासाठी आपण पहिलं तर मुगाची डाळ घेतली, त्यानंतर तुरीची घेतली. आणि तुरीची डाळ मी ना ती पॉलिश केलेली असते ती नाही, ही आपली नॉर्मली बघा एक नंबर डाळ आहे ही, गावरान डाळ पण बोलतो त्याला. आता आपण थोडीशी मसूरची डाळ टाकूया. तर एक वाटी भरायला थोडीशी कमी आहे, तर आपण परत अजून थोडी मुगाची डाळ टाकूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकच डाळ घेऊ शकता, पण मी आज मिक्स डाळीची बनवते आणि मिक्स डाळीची अजूनच पौष्टिक आणि हेल्दी होईल. तर आपण या सगळ्या डाळी याच्यात टाकूया आणि व्यवस्थित याला आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ पहिलं धुवून घ्यायचंय. डाळ समप्रमाणात घ्यायचे म्हणजे खिचडी एक नंबर होते आपली. हे बघा डाळ तांदूळ मी कुकरमध्ये घेतले, 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आता याच्यामध्ये टाकूया हाफ चमच हळद. आता इथे आपल्याला पाणी वतायचं आहे, तर पाणी मी बघा असं तांब्या भरून घेतलाय. ह्या तांब्यामध्ये ना 2.5 ग्लास एवढं पाणी बसतं, तर त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. 2 ग्लास टाकले तरी चालेल. आता याचे आपण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्या नाही करायच्या, 2 शिट्ट्यामध्ये पण व्यवस्थित शिजते. हे बघा 2 शिट्ट्या करून घेतल्यात, कुकर थंड झालंय. हे बघा डाळ तांदूळ व्यवस्थित शिजलंय छानपैकी. असं साईडला ठेवूया. आता आपण एक टोप घेतलाय, टोपामध्ये टाकूया 2 चमच एवढं तेल. तेल थोडं गरम झालं की टाकूया 1 चमच राई. राई थोडी तडतडली की 1 चमच जिरे, 2 चमच कढीपत्ता टाकलाय थोडासा, 2 मोठे कांदे बारीक असे कट करून घेतलेत बघा, ते टाकूया. कांदा थोडासा आपण गुलाबी होऊन देऊया. इथे आपण आता हिंग टाकायचे. 7-8 पाकळ्या लसणाच्या असं बारीक कट करून घेतला लसूण मी. 2 हिरव्या मिरच्या अख्खाल्या टाकल्या, तुम्ही हवं तर नंतर काढू शकता, त्यामुळे अख्खाल्याच टाकल्यात मी.
1-2 मिनटं आता कांदा छान परतून घेऊया लसूण त्याच्यामध्ये छानपैकी असा. कांदा बघा छान परतला गेलाय. आता आपण टाकूया याच्यात एक टमाटर. टमाटर पण बारीक चॉप करून घेतले मी. आता टमाटर आपल्याला पूर्णपणे याच्यात सॉफ्ट करून घ्यायचं आहे. कांदा टमाटर छानपैकी असं. हे बघा 2-3 मिनटं झालेत, कांदा टमाटर आपलं सॉफ्ट झाले. आता मी इथे 2 चमच टाकले लाल मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. 1 चमच हळद टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. 1-2 मिनटं अजून छान परतून घेतलं आपण. आता आपण आपलं डाळ आणि तांदूळ शिजलेलं टाकायचं आहे. याच्यामध्ये मी टाकायच्या आधी 1 ग्लास पाणी टाकले, गरम पाण्याचाच वापर केला. थोडंसं मग पातळ झाले हे. आता व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. इकडे आपण मीठ टाकायचं, चवीप्रमाणे याच्यात मीठ ॲड करूया. आणि इथे तुमच्याकडनं कसुरी मेथी असली तर अवश्य टाका, माझ्याकडे नव्हती कसुरी मेथी. मिक्स करून झाल्यानंतर 5 मिनिटासाठी याला छान स्लो गॅसवर झाकून ठेवायचे. 5 मिनिटं झालेत बघा, एकदम खूप छान घमघमाट सुटलाय आपल्या डाळ खिचडीचा. तर डाळ खिचडी आपली छानपैकी अशी तयार झाली. हे पहा, गॅस बंद करूया, वरून टाकूया भरभरून अशी कोथिंबीर. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. गरमागरमच सर्व करायची, बरोबर लोणचं आणि पापड एक नंबर लागते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.